गुड मॉर्निंग मित्रांनो. तर आपला Daily walking challenge जे आहे, तर आज आपण रोहना मांडवा हा रोड निवडलेला आहे आणि रस्त्याने चालत असताना आमचे जुने मेंबर ग्रुपचे मनवर सर भेटले आणि सरांनी आज हे पळस जे आहे मित्रांनो, सर पळसाचा जो आहे हा देठ हे डेली खातात, कारण सरांच्या मते शुगरवर जर कंट्रोल करायचं असेल तर याचा हा जो पळसाचा हा बुंदा आहे मित्रांनो, हे पान बघू शकता आपण, तर त्याचं सेवन आपण केलं पाहिजे, जेणेकरून शुगर ज्यांना आहे ते कंट्रोल राहते.
Good morning. 2 वर्ष.
सरांचा जो अनुभव आहे तर मागील 2 वर्षापासून ते याचं सेवन करतात आणि सर सांगतात की रोज 2 वाट्या जो रस आहे तर ते सर रोज 2 वाट्या रस खाऊनसुद्धा त्यांची शुगर ही कंट्रोलमध्ये राहते. आणि सरांचं डेली वॉकिंग हे आपण मागील 10-15 वर्षापासून बघतो आहे, तर सरांचं वॉकिंग आपल्या सर्व यंग ग्रुपसाठी प्रेरणादायी आहे.
25 किलोमीटर रनर आहोत सर मी 3 वेळेस.
बोला सर एक मिनिट, वॉकिंगचे फायदे.
हो हो हा फार फार सुंदर याचा उपयोग आहे सर. हे आयुर्वेदामध्ये पळसाला फार महत्त्वाचं आहे, तसं प्रत्येक वनस्पतीला महत्त्व आहे, परंतु आपल्याला माहिती नसतं. पण या बुंद्यापासून आपण जर समजा दररोज हे सेवन केलं तर निश्चितच शुगर कितीही हाय असो ही कंट्रोलमध्ये राहते. मी 2 वर्षापासून या पळसाच्या देठाचा उपयोग करतो आणि फार गोड पदार्थाचाही आस्वाद घेतो. पुरणपोळीसुद्धा एक खातो मी. तर हे सर्व श्रेय या पळसाच्या देठाला जातं. म्हणून सर्वांनी पळसाच्या देठाचा अनुभव घ्यावा, शुगर लेवल करावी. धन्यवाद.